आंगणेवाडीजवळ तयार प्लॉटसह बजेट हाऊस फक्त 17,25,000मध्ये. बँक कर्ज उपलब्ध, त्वरित ताबा. संपर्क स्वामीश्री 9987141777 किंवा 9403802777.
दोन टप्प्याचं लोकसभा निवडणुकीचं मतदान जे आहे हे पूर्ण झालं आहे. तिसरा टप्पा सुरू आहे. सर्वांच्या नजरा लागल्या त्या रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघाकडे. खरं तर प्रस्थापित पक्षांना आव्हान देणारा कोकण प्रादेशिक पक्षाचा पाठिंबा असलेला उमेदवार अर्थात शकील सावंत निवडणूक रिंगणात उतरलेत आणि अर्थातच रत्नागिरी sindhudurgचा झंझावाती दौरा त्यांचा आणि अर्थातच पक्षाचा सुरू आहे. माझ्या सोबतीनं आहेत कोकण प्रादेशिक पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ओवेस पेचकर. पेचकर सर, sindhudurgच्या दौऱ्यावरती आहात, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय नागरिकांकडनं?
नागरिकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. sindhudurg जिल्हा हा पर्यटक जिल्हा आहे. पर्यटक जिल्हा असूनही इथे मूलभूत सुविधा जी आहे पर्यटकांना भेटत नाही आहे. आम्ही तारकर्ली बीचवरती होतो. तारकर्ली बीचवर जर महिलांना तिथे बीचवरती जर गेले तर त्यांना जर वॉशरूम जायचं असेल तर निदान एक साधं वॉशरूमसुद्धा अवेलेबल नाही आहे. तिकडे साधे लाईटसुद्धा नाही आहेत. तर MTDCच्या तिकडे चांगला तारकर्लीला एक MTDCचा रेझॉर्ट पण आहे. ते तिकडे अधिकाऱ्यांना मी सुद्धा सांगितलं की तुम्ही महाराष्ट्र टुरिझम बोर्डच्या माध्यमातून तुम्ही करताय तरी काय, एक साधा शौचालय नाही आहे. अशा पद्धतीनं आपला जर पर्यटन असलेला हा आपला जिल्हा पर्यटक जिल्हा हा घोषित झालेला आहे, तरी या सर्वसामान्य म्हणजे बेसिक नीडसुद्धा नाही आहेत. असे खूप परिस्थिती आहेत. आम्ही जेव्हा प्रचार करतोय तेव्हा लोक आम्हाला म्हटले की खऱ्या अर्थानं आम्ही कंटाळलेले आहोत. विनायक राऊत खासदार जे आहेत त्यांच्याशी सुद्धा कंटाळले आहोत आणि इकडचे जे प्रस्थापित नेते तुम्हाला माहितीच आहे, तो राणे कुटुंब, तेही त्यांच्याना सुद्धा लोक कंटाळलेले आहेत. त्यांना पर्याय पाहिजे आणि एक पर्याय म्हणून कोकण प्रादेशिक पक्षाचा उमेदवार शकील सावंत हा चांगला आपल्यासमोर येत आहे. तो प्रचार त्याचा सुरू केलेला आहे, स्वतः प्रचार करतोय, स्वतः sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्ण तालुके, पूर्ण गावगाव फिरतोय. आम्ही कोणत्याही कार्यकर्त्यांच्या त्याच्या ताकदीवरती आम्ही कुठे फिरत नाही आहोत. आम्ही स्वतःच पक्षाचे पदाधिकारी, स्वतःच नेते, स्वतःच कार्यकर्ते म्हणून आम्ही sindhudurg जिल्ह्यामध्ये गावगाव जाऊन फिरतोय आणि मत मागतोय.
खरं तर आता तुम्ही बोलताना अगदी विनायक राऊत असतील, राणे असतील, आरोप करताना दिसत आहे, तर तुमच्यावरती मोठा आरोप होतोय पेचकर साहेब. खरं तर माजी आमदार आहेत रमेश कदम, त्यांनी हल्लीच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती त्यांचा व्हायरल होत होता.
की शकील सावंत हे भारतीय जनता पार्टीनं सोडलेलं पिल्लू आहे म्हणून. त्याचप्रमाणे शरद पवार गटाचे काही पदाधिकारी आहेत, त्यांचा देखील आपल्यावरती आरोप केला जातोय की आपण एकूणच भारतीय जनता पार्टीचं पिल्लू आहात, त्यामुळे आपल्याला मतं देऊ नका, तुम्हाला मत देणं म्हणजेच अर्थात आपलं मत वाया घालवणं असा त्यांचा आरोप आहे. तुम्ही नेमकं काय उत्तर द्या?
बघा, आमच्यावरती आरोप डे वन पासून असे होत आहेत की एक मुसलमान उमेदवार दिलाय आणि मुसलमानाचे मतं विभाजन करायला आणि मुसलमानाचे मतं वाया घालण्यासाठी हा उमेदवार दिलेला आहे. खऱ्या अर्थानं आम्ही एकदाही आम्हाला कुठेही एक असं प्रसंग दाखवा की शकील सावंत हा स्वतः असं म्हणतोय की मी मुसलमान आहे किंवा मी मुसलमान नेता आहे, मला मतदान द्या, असं असलं असतं तर आम्ही MIMला आम्ही इथे आणलं असतं. आम्ही कोकण प्रादेशिक पक्ष हा कोकणाच्या विकासाच्या मुद्द्यांवरती आम्ही लढतोय. मूलभूत सुविधे कोकणवासींना अवेलेबल नाही आहे. आम्ही एकदाही असं म्हटलेलं नाही आहे की मुसलमान उमेदवार आहे किंवा आम्ही धर्मानं मुसलमान आहोत तर मुसलमान समाज आमच्या मागे उभा असायला पाहिजे, आम्हाला मतदान धर्माच्या नावावरती आम्ही एकदाही केलेलं नाही आहे. आणि जे आपण म्हटलं माजी आमदार रमेशभाई कदम यांनी स्वतःचं पहिले आत्मचिंतन करावं. 2014 साली त्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं रायगडमध्ये निवडणूक लढली होती, ह्या कोणाच्या आदेशाखाली? त्याच्यानंतर एका वर्षाच्या आत परत ते भाजपमध्ये सुद्धा आले होते. एक वर्ष ते भाजपमध्ये होते, भाजपचे नेते ते चिपळूण शहरात होते. त्याच्यानंतर परत काँग्रेसमध्ये उडी मारली, मग त्याच्यानंतर परत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उडी मारली, आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात ते आहेत. तर हे असे जे नेते त्यांचं स्वतःचंही काहीच त्यांचं अस्तित्व नाही आहे. हे आता राजकारण, आता इलेक्शन आहे म्हणून हे असे जसं पावसात बेंडूक बाहेर पडतो तशाच पद्धतीनं या निवडणूकमध्ये हा बेंडूक बाहेर पडलेले आहेत. आणि हे फक्त असे सीजनल स्वतःला नेता म्हणणारे तसे व्यक्ती आहेत, त्यांनी स्वतः आपलं आत्मचिंतन करावं, मग आमच्यावरती आरोप करावा.
माझा एक खरं तर महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. sindhudurgaमध्ये फिरताय, आता kudal नगरीमध्ये आहात, आज दिवसभरात तुमचे वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये sindhudurgaतल्या दौरे झालेले आहेत, आरोप प्रत्यारोप तर केले जात आहेत. आत्ताच्या घडीला तुमचं नेमकं sindhudurgवासियांना काय सांगणं आहे? कारण रत्नागिरीत सुद्धा आपला जोरदार प्रचार सुरू आहे, sindhudurgवासियांना काय आवाहन करा?
आमचं sindhudurgवासियांना आव्हान असंच आहे की हा पक्ष कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं शकील सावंत उमेदवार आहे. हा उमेदवार आपल्या कोकणवासींचा आवाज बुलंद करणारा हा उमेदवार आहे. याचा चिन्ह माईक म्हणून उमेदवाराचा याला चिन्ह भेटलेलं आहे. या माईकाच्या वतीनं अशा 7 मेला माईक समोर बटन दाबा आणि शकील सावंताला तुम्ही निवडून द्या, जेणेकरून हा जो आवाज माईकनं जो आवाज आहे कोकणवासियांचा बुलंद करायचं काम शकील सावंत येत्या संसदमध्ये करेल, आपल्याला खात्री आहे. आणि अशा व्यक्तीला निवडून दिलं तर कोकणाचा 100% विकास हे होणार आहे. आणि या वाटचालीसाठी शकील सावंताला आपण निवडून देण्याचं काम सिंधुदुर्गवासी करतील. मला त्याच्या तुमच्या वतीनं सांगितलं की मला खात्री आहे.
खरं तर उन्हाचा पारा देखील आता चढत चाललाय. आम्ही देखील आता उन्हातच आहोत. प्रचार सुरू आहे शकील सावंतांचा. जसा उन्हाचा पारा चढतोय, सूर्याचा पारा चढतोय, तसाच रत्नागिरी sindhudurgaमध्ये लोकसभा निवडणुकीची रंगत सुद्धा वाढत गेलेलं चित्र पाहायला भेटतंय. अशाच काही राजकीय अपडेट्स नेहमी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील. आपण मात्र पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.